एकदम परफेक्ट.
आज शिंदेवाडी गावामध्ये अहिल्या देवीचा तीनशेव्या जयंतीच्या उत्सवानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले कवठे महांकाळ पंचायत समितीचे माजी सभापती विकास हाके, आपले प्रमुख वक्ते आणि पाहुणे म्हणून बोलवलेले आपले बंडगर सर, ढालगाव ग्रामपंचायतचे सदस्य युवराज घागरे, बंडू पाटील, जगू अण्णा, घोरपडीचे माजी सरपंच भगवान तात्या, एवढं वय होऊन सुद्धा नेहमी एक समाजासाठी नेहमी एक आत्मीयता मनापासून असलेले, मला वाटतं शंभरीच्या जवळ गेलेले, पण एवढ्या वेळानं सुद्धा या ठिकाणी तीनशेव्या जयंतीला उपस्थित असलेले डोंबाळे मामा, आबा मामा हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर सागर आहे आणि व्यासपीठावरील सर्वजण आणि तुम्ही सर्वजण. आज खर तर मला या ठिकाणी आल्यानंतर ऊर भरून आला की या ठिकाणी शिंदेवाडी सारख्या एका छोट्या गावामध्ये इतका दिमागदार कार्यक्रम मला पाहायला मिळाला आज. यासाठी कष्ट घेणारे आता शिंदे साहेब असतील किंवा अनिल कोळेकर असतील आणि त्यांचे सगळे सहकारी, विलास असेल, लक्ष्मण असेल आणि सगळे सहकारी, आता एवढ्यांची नावं घेणं उचित ठरणार नाही, परंतु म्हटलं जातं आपल्याकडे एक पहिल्यापासून म्हण आहे की ज्याचं याड त्यालाच वाड.
हॅलो, हा बोला की. हॅलो, मी दुसऱ्याच चॅनल फोन करतो, मी जरा कार्यक्रमात आहे.
मला या ठिकाणी आरेवाडीचं गजनृत्य पाहायला मिळालं.
पाठवून सोडा, पाठवून सोडा, पुढे पाठवतो. पाठवा म्हणला ना, पुढे पाठवतो.
आरेवाडीच्या गजनृत्याला साता समुद्रापलीकडे जाऊन आलेलं गजनृत्य आहे आणि या गजनृत्याच्या समोर आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी सुद्धा मंत्रमुग्ध झालेले होते.
हा, चालतंय चालतंय चालतंय.
असं हे गजनृत्य आज शिंदेवाडी गावामध्ये अहिल्यादेवीच्या जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी त्यांनी कार्यक्रम केला.
हा, पाठव. दोन तास. शिंदेवाडी. होय,
बांधवानो, असे कार्यक्रम देणे खर तर एक प्रेरणा देण्याचा का, काम आहे.
अहिल्या जयंती. हा, येऊन जाताय, येऊन जाताय काय?
आज जगाभरे जगामध्ये देशामध्ये अहिल्यादेवीची जयंती साजरी होते, देशाच्या बाहेर सुद्धा होते जगामध्ये, परंतु अखंड हिंदुस्थानमध्ये अहिल्यादेवीची जयंती साजरी होते.
येऊन जावा की लगेच. हा.
नरेंद्र मोदींनी फरमान काढलं, एकमेव राणी आहे, एकमेव राणी देशामध्ये, देशामध्ये एकमेव महिला राणी अशी आहे की तिची देशामध्ये जयंती साजरी होते. मी तर म्हणेन सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी पंतप्रधानांना एक पत्र लिहावं आणि एकतीस मे ते पंधरा जून पर्यंत एक पंधरवडा साजरा करण्याचा, एक अहिल्या उत्सव पंधरावडा साजरा करण्याचा एक फरमान काढावं. असं काम या मातेचं आहे. मला सांगा, आज आपण आपल्या गावामध्ये जयंती साजरी करतोय. आज इथं जयंती साजरी होत असताना तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी, राज्यामध्ये जयंती साजरी होते. काल या देशामधला दुसरा युग पुरुष म्हणून ज्याची मुख्यमंत्री म्हणून घोषणा आहे, असा युपीचा मुख्यमंत्री नरे योगी आदित्यनाथ यांनी इतके दिमाखात जयंती साजरी केली. एकतीस मे ला आपल्या राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, राम शिंदे साहेब असतील, बरेचसे मंत्री त्या ठिकाणी आलेले होते. त्या ठिकाणी जयंती साजरी झाली. या जयंतीला आपल्या देशाचे पंतप्रधान येणार होते, परंतु दुसरी त्यांनी जयंती इंदोरमध्ये त्याच दिवशी साजरी केली, त्यामुळे ते येऊ शकले नाही. खरं तर आपल्याला जयंती साजरी करायला किंवा या अशा कुठल्या गोष्टीला लाज बाळगायचे कारण नाही, कारण अहिल्या देवीचं काम हे फक्त धनगर समाजापुरतं मर्यादित राहिलं नाही. आज इंग्रजांनी सगळं आपल्यावर हत्यार चालवून बघितले, ज्या वेळेला आपण नमलो नाही त्यावेळेला त्यांनी त्यांच्या लक्षात आलं त्यांच्या हिंदू धर्माचं एक गळ्या आपलं काळीज म्हटलं जातं, असं काळीज आहे ते देवदैवत आहे. म्हणून इंग्रजांनी आपली सगळी दैवत नष्ट करून टाकायचं काम केलं, सगळी मंदिरं पाडायचं काम केलं आणि ते मंदिरं पुन्हा ताकदीनं उभा करण्याचं काम हे अहिल्या मातेने केलेलं आहे. त्यामुळं मला तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद द्यायचाच आहे, जे पुढे होऊन करतेत मंडळी यांना, की आपण असं कार्यक्रम घेतलंच पाहिजे. कारण आता या ठिकाणी मी बघतोय सगळेजण आलेले आहेत आणि तुम्ही या कार्यक्रमाला महाप्रसादाचा सुद्धा इतक्या छोट्या गावामध्ये महाप्रसादाचा सुद्धा कार्यक्रम ठेवला गेलेला आहे. त्यामुळं असं कार्यक्रम आपण प्रत्येक गावोगावी घेतलं गेलं पाहिजे. आता उद्या पाच तारखेला आम्ही ढालगावमध्ये सुद्धा जयंतीचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात ठेवलेला आहे. चार तारखेला एस टी डेपो कवठे महांकाळला कार्यक्रम आहे. असे विविध कार्यक्रम दररोज चालू आहेत. हे पंधरा ते वीस तारखेपर्यंत कार्यक्रम चालू आहेत की आपण कुठलीही तमा न बाळगता असे कार्यक्रम केले का पाहिजेत. आपल्या डोक्यात एक असतं, आपण कुणाच्या आडवं जायचं नाही. आपल्याला अहिल्यादेवीने शिकवलंय, आपण कुणा आपल्याला नेहमीच गोपीचंद पडळकर आपल्याला सांगते, आपण जिथं व्यवस्थित आहे तिथं बाळूमामाची भूमिका घ्यायची आणि जिथं चुकीचं होतंय तिथं बापू बिरूची भूमिका घ्यायची. म्हणून आपल्या डोक्यात काय आहे, सरळ जायचं. सरळ जात असताना आडवा आला तर तिथं बापू बोर व्हायला मागं पुढे बघायचं नाही आपण. त्यामुळं आपण तशा अहिल्या देवीच्या विचारांच्या पावलावर पाऊल ठेवून आपण सगळ्यांनी काम करायचं. तुम्हाला पुन्हा एकदा मी सगळ्यांना धन्यवाद देतो. इतका चांगला आणि दिमागदार कार्यक्रम या ठिकाणी केला याबद्दल तुमच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. असंच तुम्ही पुढे पुढे कार्यक्रम करत जावा एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो आणि धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद साहेब. यानंतर.